नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तृप्ती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोकणातील सर्वात महागडी आणि फेमस अशी काजूची भाजी. तर ही काजूची भाजी कोकणी स्टाईलमध्ये कशी बनवायची आणि ती अगदी सोप्या पद्धतीत कमी वेळात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी ओले काजू घेतलेत. हे मी गरम पाण्यामध्ये टाकून त्याची सालं काढून घेतलेत किंवा तुम्ही आदल्या रात्री भिजत ठेवला तरी याची सालं इझिली निघतात. तर इथे मी असे काजूगर घेतलेत. तर आता आपण कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल टाकणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्यात, म्हणजे क्रश करून घ्यायच्यात, त्याची पेस्ट वगैरे नाही करायची. हे ठेचून घेतल्यामुळे काय होतं, त्याचा जो स्वाद आहे ना तो एकदम टिकून राहायला प्रयत्न होतो. आणि लसूण थोडी लालसर झाली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आपण बारीक चिरून घेतला एकदम आणि हा तेलामध्ये थोडा लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा लालसर कलर आला पाहिजे त्याला. हे बघा, आपला ऑलमोस्ट कांदा भाजून झाला. आता याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. थोडा कांदा भाजून झाला की टोमॅटो टाकायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो ना लवकर पटकन शिजायला मदत होते. आणि पुन्हा हे आपल्याला 5 मिनिटं छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि थोडं कांदा आणि टोमॅटोला ना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. हे छानपैकी तेल सुटत चाललंय, पाहताय. ऑलमोस्ट आपलं हे भाजून झाले कांदा टोमॅटो. त्याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1.5 मोठा चमचा मी इथे मिरची पावडर यूज केली. ही माझी कमी तिखटाची आहे. आणि इथे 1 चमचा मी संडे मसाला यूज केला आहे. संडे मसाला माझा घरचा आहे, त्यामुळे थोडा कलर त्याचा वेगळा आहे. आणि हे छानपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय झालं की याच्यामध्ये आपल्याला काजूगर टाकायचे आणि हे सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवरती, म्हणजे गॅस कमी ठेवून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे छानपैकी. त्याचं पूर्ण मसाला लागेपर्यंत, पूर्ण काजूंना मसाला लागेपर्यंत फ्राय करायचं आपल्याला. आणि आता इथे चवीनुसार आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. आपण ऑलरेडी थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे जास्त नाही टाकणार. तुम्हाला चवीनुसार जसं पाहिजे तसं मीठ टाका. पुन्हा फ्राय करायचा. आणि ह्यामध्ये मी पाणी आता जास्त यूज नाही करणार आहे, कारण ओले काजूगर असल्यामुळे ते जास्त पाणी, थोडं पाणी टाकलं तरी ते शिजून येते. आणि ऑलरेडी मी गरम पाण्यामध्ये त्यांना हे करून घेतले, साल काढून घेतले, त्यामुळे ते ऑलमोस्ट 40% तर शिजलेलेच आहेत. त्यामुळे मी थोड्यासंच पाण्याचा यूज करणार आहे.
तर इथे आपल्याला भाजी ना 10 मिनटं शिजवायची आहे. 10 मिनटं शिजली की आपली भाजी एकदम तयार होणार आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं आपल्याला याला कड काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपली भाजी ऑलमोस्ट शिजली आणि ही भाजी तुम्हाला तांदळाच्या भाकरीबरोबर एकदम खूप चविष्ट लागते.